जत तालुक्यातील मौजे धुळूकवाडी येथील नाला खोलीकरण कामामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्यांवरती योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. जत तालुक्यामध्ये महात्मा फुले व भूमिसंधारण अभियान सन 2015-2016 व 2016-2017मध्ये निगडी खुर्द इथं झालेल्या कामामध्ये व जत तालुक्यातील मौजे धुळूकवाडी येथील नाला खोलीकरण कामामध्ये भ्रष्टाचार झाला असून लाखो रुपयांचा घोटाळा झाला आहे. या प्रकरणातील अधिकाऱ्यांवरती चौकशी समिती नियुक्त करून योग्य ती कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे.
संधारणाच्या कामासाठी शासनाचा कोट्यवधी रुपयाचा निधी येत असताना तो निधी त्या कामासाठी खर्च न होता कागदोपत्री खर्च दाखवून शासनातले अधिकारी आणि स्थानिक पुढारी यांच्या संगनमताने ह्या निधीवरती डल्ला मारायचं काम चालू आहे. शासनाचा कितीही मोठा निधी आला तरी ज्या उद्देशासाठी निधी येतो तो उद्देश सफल होत नाही. त्यामुळे तालुक्यातला तालुका दुष्काळमुक्त कधीच होणार नाही. त्यामुळे ह्या दोषी अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई करून त्यांना निलंबन करून त्या जे दोषी आहेत त्यांच्याकडून ते पैसे वसूल करावेत आणि दोषी अधिकाऱ्यांवरती योग्य ती कडक कारवाई करावी. जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.